हा बिल्लूच्या शाळेचा प्रोजेक्ट आहे. पालकांनी करायचा आहे आणि मुलांना मदतीला घ्यायचं आहे. बाहुलीची आकृती दिलेली आहे, तिला आपला पारंपरिक पोशाख घालायचा आहे, नटवायचा आहे. मी पहिल्यांदा विचार केला या प्लास्टिकच्या कागदानी नऊवार तयार करेन, पण ती चायनीज वाटायला लागली. मग हा कपड्याचा तुकडा सापडला आणि हा परफेक्ट महाराष्ट्रीयन होता, त्यामुळे याची नऊवार चोळी वगैरे खूपच छान तयार करता आलं. बिल्वला म्हटलं आता तुझ्या बाहुलीला फाउंडेशन लाव. मुलांना आपल्या आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी हा या उपक्रमामागचा उद्देश आहे. बिल्वनी फाउंडेशन छान लावलं, पण गळ्याला थोडंसं जास्त लागलंय, हरकत नाही. आता दागिन्यांचा साज चढवल्याशिवाय तर ही मराठी वाटणार नाही. ही बाहुली तयार करत असताना मला माहिती आहे कार्यानुभवचा तास सुरू असल्यासारखं वाटत होतं. काडीपेटीची खुर्ची, टेबल, मातीची फळं, अजून काय काय असायचं तुम्हाला कार्यानुभवमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. नथ वगैरे अजून बारीक सारीक डिटेलिंग राहिलंय, पण कशी वाटतेय ही आपली मराठी बाहुली?